तर आता आहे दीपालीची तयारी झालेली आहे एकदम टकाटक एकदम. तर आता आम्ही निघतो पूजेसाठी. फोकस करो, नाव घेता. ए सांबारावालो खाया, सांबारावाड बाबा.
माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ. तर मंडळी आम्ही ज्याच्यासाठी इलो होतो, दोन तीन महिने अगोदर तिकीट काढून वगैरे ठेवलं होतं आणि ज्या दिवसाची वाट बघत होतो तर तो दिवस म्हणजे आज hanuman jayanti. आणि सकाळी जाऊन सहा वाजता जाऊन आम्ही महाआरती वगैरे करून इलो. पप्पा, मी, विठ्ठल वगैरे आम्ही सर्व गेलो होतो. बाकी चिल्लर पार्टी सर्व झोपून होती, कारण काल रात्री पण मंदिरात प्रोग्राम होते दोन वाजेपर्यंत, त्यामुळे ते सर्व झोपली. तर आम्ही आता महाआरती करून इलो आणि आज आम्ही पूजेक बसणार आहोत, त्यामुळे आज उपवास हा. आज काय नाश्ता वगैरे काय ना, तरी पण आज खीर बनवल्या ना, पप्पा ते काहीतरी बोलतात, खीर काहीतरी बनवल्या ना, तर ती खीर खाऊन माका वाटतं दिवसभर राहूचा आणि काय फळा वगैरे असतील ती खाऊन आम्ही राहणार आहोत. आणि दुपारी तीन वाजता पूजा आणि रात्री मग आठ वाजता जेवण म्हणजे महाप्रसाद, आणि तेव्हा आम्ही उपवास सोडणार आहोत, होय ना. म्हणजे आठ साडेआठ वाजेपर्यंत आता उपाशी राहूचा, म्हणजे फळा वगैरे खाणार आहोत, आणलेले आहात. तर चला आता काय बनवलं ना दीपाली, खीर बनवल्या ना काय, आणि ह्यो लॉग बघत राहा. आणि आमची गावची hanuman jayanti आणि आमचं मंदिर पण तुमका बघूक भेटा, तर लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. चला तर दीपाली मस्तपैकी आता कसली आहे खीर? मुगडाची खीर. अरे बा, जमनीर बिमनीर बसून मांडी बिंडी घालून ह्या नको, चटई नको ना खाली बसू का, काय चादर आणू अंतरू. उपवास म्हणजे काय आता ऐकत नाही, फॅन लाव बाबा. तर दीपालीने मस्तपैकी दोन प्लेट मुगाची खीर आणल्या ना, आणि आम्ही आपले नवरा बायको बसून खातो. बाकीचे मस्तपैकी चाय चपाती खातं, आम्ही आहे उपासाची खीर खातो. कशी आहे दीपाली सांग? चांगल्या. आज पहिला दीपाली खाता आणि दीपालीक मी विचारतोय कशी झाली हो. पप्पा आमचे स्ट्रॉंग मॅन, बॉडी बिल्डर. तर हाय भावी जियाच्या आत्तेचं आगमन झालेला, आत्ते वेंगुर्ल्यासून इलिया, विनय पण इलो आणि हाय पार्थ पण हा, पार्थ पण इलो. आणि आता काय हाय बाय काय आणल्या ना आता काढता खजिनो. हे काय काय आणल्या ना बाय दाखवा.
हे घे तुला
भावीन आपल्यासाठी काय गुलाबजाम घेतला ना वाटता.
लाडू आहेत मुगाचे,
लाडू ह? लाडू होत. आणि ते कसले लाडू होत?
हे रव्याचे,
ते रव्याचे लाडू हायता का?
हे त्या आईसाठी, आईसाठी.
कोकम सरबत.
हा,
हा,
आईसाठी न्यूट्री चॉईस आजी का आवडतं ना.
न्यूट्री चॉईस.
हा, आणि हे मारुतीसाठी आपल्या
हा हायता काय? हा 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 मंदिरासाठी, बाप्पासाठी.
मंदिरात, आता मंदिरात जायचं. हे बाजूच्या आजीला
आणि हायता काय? काय आहे ते?
तांदूळ पेजेचे
पेजेचे तांदूळ. हा, वेंगुर्ल्यासून आणलेले उकडे तांदूळ. आणि काय बाबा लय लय. आणि जांबा आहात परत.
जाम घेतले ना. आणि भाऊजी बिस्किट ही गौरीला, गौरी कुठची?
ही कसले बिस्किट?
सचीबाईंची, तुझी नाही गौरी.
हा, अजून कोणा?
माईला पर्स
माई का पर्स, माईची मजा.
एक राहिले, हे घे, ही तुझ्या मम्मी पर्स
बापरे, वहिनीसाठी पर्स.
घे. ही आजीची ठेवा बिस्किट आहे नाही मुगाचे.
आणि हे कसले लाडू आहात? मी म्हणतो गुलाबजाम की का मुगाचे लाडू. तर बायन खजिनो आणला ना बाबा, खाऊचो काय नाही काय. पोरांची तर मजा आहे. पण आता जेवचा सर्व ठेवून द्यावा.
हे कोण खाणार? आली तिला
हा व्यवस्थित, तू व्यवस्थित हस ना आज?
ती का बॅग कसली आहे?
नक्की ना सांग.
माई आजी
आज hanuman jayanti हा. गाडी गिअरवर नाही ना? नक्की.
जा, गंधन कर, आजी
तर हे आमचे शेजारी मिस्टर कृष्णा चौगुले, पण ते डायरेक्ट गिअरवर गाडी असतं त्यांची रोज.
काका बसले जा.
आज व्यवस्थित हा, hanuman jayanti हा, व्यवस्थित राहो.
हे मंदिरात
हा
काय चौकल्या काय दिली तर?
काय दिलं ना अजून?
शंभर रुपये दिले आता.
अरे ही वस्तू चालतात एका, म्हणजे आज संध्याकाळी काय खरा नाही हा.
हा, ही वस्तू चालतात.
बाय, hanuman jayanti गाजवणार तो.
ही वस्तू
ते भावी जयाची आत्ते इलेली हा आणि हय आमची आत्ते इलेली हा. हे माझी आत्या जुईनगरची आणि थंय भावी जयाची आत्ते इलेली हा. माझ्या दोघोल्यांची आत्ते इलेली आहात. तर हय पंगत बसलेली हा, सर्वजण हय बसले आहात आणि व्हिडिओ शूट चालू हा, म्हणून आता पप्पा खास कुर्ता घातले नाही हा. काय तर कुर्ता ना काय आता पप्पा? सदरो सदरो घातल्या ना.
बस तू खाली राह.
तर आता सर्व आहे बसले, भावी जिया गंधर्व मनीष. मनीष काय?
मनीष मंदिराकडे काका
मनीष गायब हा, मंदिराकडे गेलेलो हा. हनुमंताक धरून ठेवल्या ना त्याने. आणि विनय पार्थ माई तर बसलेला जेव. आणि बाय आहे आंबे कापता. बाय आंबे काप काय ते ते चला बा दीपाली आमका बघ काय ता उपासा. <laughs> अरे ता नाही बरं उपासाचा काय आंबे तरी देवा आमका.
तांदूळ तांदूळ होते ना, तांदूळ तांदूळ.
खिचडी नाही का? हे नाही
अस्सल देवगड हापूस विठ्ठलच्या आडीतले. हाय टीव्ही चालू हा आणि ह्यांचे आहे गप्पा रंगलेले आहेत.
ननान भाऊ.
ननन भाऊजायचे, ननन भाऊजाय ना, हा गप्पा रंगलेले आहेत हय. आणि हय आमचो हवालदार इलेलो हा, इलो इलो हवालदार इलो, बरोबर टायमिंगवर इलो अगदी. जेव मनीष पण इलो. हे चला ते जेव वाट बघत. हय आता माझी आत्ते, ही आहे माझी आत्या आणि हय भावी जियाची आत्ते जेव बसलेले आहेत. बाय काय काय मेनू सांग, कारण आज मी जेवणार नाही आहे.
भात, तिखट डाळ, भेंडीची भाजी, फ्लावर, बटाटा आणि आंबे, विठ्ठलच्या बागेतले आंबे.
हा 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 भेंडीचे भात आणि आंबे. हा विठ्ठलच्या बागेतले आंबे.
आणि ही बघ, ही ही पण भावी जयाचीच आत्या.
ही भावीजियाची आत्ते ही पण.
हा.
तर आता बाय सुरुवात करता, आंब्यापासून करता काय नाही बाय करू ह्याच्यापासून करणार.
आणि बाबा
<laughs> करा करा तुम्ही सुरुवात करा. आमचा केळवण आतमध्ये आहे, थंय आम्ही जातो आता. आता जेव. आणि मॅचिंग केले ना दोघवल्याने, ब्ल्यू कलर अगदी. ठीक ना तयारी आमच्या केळवणाची. बापरे. तर हय हापूस आंबे कापून ठेवले ना दीपालीन. आणि थंय रायवळ आंबे हत, हय केळी हत, आणि हे छोटे बिटके हत. आणि अरे पण हाय आमच्या दोघवल्यांचा केळवण हा. आणि ही कशा काही जमली हत, हे हे कशा काही सर्व जमलेले हत. हय काय भेटणार नाही तुमका भावीजिया, लांब राहा, हय काय भेटणार नाही तुमका. तर आता हय आम्ही बसतोय आता केळवणा का.
माही बघा, तुम्ही एक खाशाल, माही तो चार खाय.
माई चार काय बरोबर बोललोस तू.
अरे बापरे.
देवगड हापूस एक नंबर. तर आता आहे दीपालीची तयारी झालेली आहे एकदम टकाटक एकदम. तर आता आम्ही निघतो पूजेसाठी. हे ओटी भरूची आहे ना? हा हा बाय भरता ना ओटी? हा तर आता ओटी भरल्यानंतर आम्ही आता निघू. आणि हय मावशी पण इलेली आहे भावीजी याची रुपाली. आम्ही दोघवले रेडी झालो. आता आहे दीपालीची ओटी भरतात, मग आम्ही लगेच जातो. ते आमच्यामुळे खोळंबा झालेला वाट बघतात ते मंडळातले सर्व. हे चला लवकर ओटी भरा काय ते. जरा बोटाला लागला, जरा हे झालेला, प्लेअर अनफिट झालेलो आपण, तरी पण आम्ही जातो. चला.
पाणी हवं. तुला पाणी द्या.
आई अगोदरच येऊन बसली आहे. अरे आईन आणि दीपालीन मॅचिंग केलं ना वाटतं. हिरवगार पोपटी गार करून टाकला नाही, हिरवगार आणि पोपटी गार.
काका आणखी काय पाहिजे तुला?
आणि हय आता तयारी चालू हा हळदी कुंकवाची. आता हळदी कुंकू झाला का आम्ही हय पूजेक बसू. आणि ही आमच्या हनुमंताची सुंदर मूर्ती.
करून ठेवते सगळा. आचम्यो केशवाय नमः, नारायणाय नमः. करायचो. श्री सिद्धिविनायक महागणपते नमः. पाद्योपाद्यं समर्पयामि, हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि.
पूजा झाली आमची फायनल. किती अर्धो तास का एक तास किती झाला आता?
एक तास.
एक एक सव्वा तास झालो. तर आता पूजा झाली आमची. तर आता आरती होईल, अं, हनुमंताची पण होत आणि हे पण, आणि नंतर आमची पूजा संपली. जल्दी फोकस करो, नाव घेता हे का स्पीकर बंद करू सांग. हा सांग, आवाज येऊ गो.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, लक्ष्मणरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा
वा वा, भारी मस्त, खरोखर मस्त हा.
शाबास,
नवीन नवीन लेटेस्ट नाव.
लेटेस्ट एकदम नाव घेतलेला
नंतर शंकराची पिंडीने आम्ही ह्या वर्षानुवर्ष ऐकतो.
ते. हा ते रोजच ऐकतो आम्ही.
अरे गवळ्याचं झेलिलो.
तर बाय आता पाया पडू गेला पूजेच्या आणि हनुमंताच्या. आणि हे घालून पैठणीच ना, खयची ती पैठणी? दोघवल्याने पेशवाई, दोघवल्याने पेशवाई पैठणी घालून इलेली आहात. बरे मॅचिंग केलास तुम्ही. कलर मॅचिंग नाही पण पैठणी मॅचिंग केल्याने आहात. काय ते ओटी बिटी भर, काय ओटी भरतं घ्या, माशी भरला ना ओटी.
ही पूजेची, ही आमची.
हा हा तुझी ही वेंगुर्ल्याची ओटी, वेंगुर्ल्यासून आणलेली ओटी.
ही वेंगुर्ल्यातून आणलेली मग आणलेली हा. ती घरातली भरलोय मी.
हा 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 बाईची पण पैठणी बरी आहे, टोमॅटो पैठणी. आणि तुझी पोपटी
पोपटी होती माझी, पण एकदम दोन्ही पोपटी होती.
नशीब नाही घालून इलत, नाही तर हय आता वांदे झाले असते, बँडवाले म्हटल्याने असते तुमका.
म्हणूनच मी घातली.
<laughs> आपण पण फुल टी शर्ट घातल्या ना मस्तपैकी अगदी, फक्त पॅन्ट जरा लूज हा. तर काय सांगता प्रसादी देव सांगता काय तर.
कर पण पाय पड.
हे काय झाला पाया पडून, फिरत राहा फिरत राहा नुसते.
तुम्ही कुठे जाता?
आम्ही आहेत आता, आता पालखी आहे ना, आता पालखी आहे.
काय पालख्या जातात?
हा हा आता पालखी. ढोल ताशे वाजवतात. आता थोड्याच वेळात आमची पालखी आता निघात. आणि पालखी सजली हा.
तर ही आता आमची होळी आहे आणि होळीची पूजा आता पप्पा करतात. आता ही पूजा झाली काय होळी तोडणार आम्ही. आता सालाबाद वार्षिक पप्पा आता गाराणा घालतील.
ए चला ये घराने काय
ए चला ए गारा, ए गाराण्याक चला ए
सगळे सगळ्यांची प्रगती कर आणि असाच आनंद करून दरवर्षी आणि आनंद.
होळी होय. ए भेटलो काय नारळ? हेंका नारळ भेटत नाहीत अजून. भावीजी हा नारळ शोधा. हे भेटलो, हे बंड्याक भेटलो, भेटलो बाबा. महाप्रसादाक सुरुवात झालेली आहे आणि हय भावीजियान पहिलो नंबर लावल्याने हय आमचे जेवणकारी बसलेले आहेत सर्व. हे हय सर्व जेवणकारी आमचे बसले आहेत आणि हय भावीजिया बसलेली आहेत. दीपाली हय हा आणि भावीजियानी हय नंबर लावल्यानी हा. भूक लागली आमका वाडा कोणीतरी आता. ए सांबारा वालो खाया, सांबारा वाड बाबा. बस बस थोडासाच दे, पोटाला लागला. हय गंधर्व बसलो आमच्या बाजूका जेव आणि हय बहीण भाऊ बसले जेव का. ही बघा बहीण भाऊ एकदी जेवक बसले आहेत.
त्या साईडला वेंगुर्लाकरांची लाईन लागली आहे.
हो सर्व वेंगुर्ल्यावाले बसले आहेत. हय ही एक दोन रुपा तीन आणि ती पण वेंगुर्ल्यावालीच वाटता.
लाईन मध्ये वेंगुर्ला.
ही सर्व वेंगुर हो वेंगुर्ल्यावालीच आहे ती पण. ही सर्व वेंगुर्ल्यावाली आहेत. चौघ आता बाय वगैरे निघाली आहेत, जेवली वगैरे. hanuman jayanti झाली, जेवली, विनय पार जेवले आणि आता दीपाली कुंकू वगैरे लावता मग बायने निघतील. पण बाय त्याच्या अगोदर बायची भेटवस्तू देऊची हा. हे कोण देणार? दे दे. बाईसाठी आम्ही साडी आणलेली. बाय आवडली की नाही ती सांगायच्या.
दहा पैकी किती? <laughs>
अशी द्यायची.
अशी करून द्यायची. तर बायसाठी खास शोधून आणली आम्ही बांधणीची साडी. हे बघा, दहा पैकी दहा मार्क.
दहा
चांगला ना कलर वगैरे, तो तुझ्याच आवडीचा आणला कलर आम्ही, डार्क कलर. हनुमान जन्मोत्सवचा कार्यक्रम व्यवस्थित आणि मजेत पार पडलो. खरंच लय मजा येली. जेवण वगैरे झाला, महाप्रसाद झालो. त्याच्यानंतर माझी बहीण इली होती, दीपालीची बहीण इली होती, पप्पांची पण बहीण इली होती. खरंच लय मजा इली. कालचा दिवस खरंच मजेत गेलो होतो. हे यांचा काय प्रेम होतो जाता. तर आणि मी म्हटलं होतं कार्यक्रम व्यवस्थित पार पडू देत, काही गालबोट लागता नाही कार्यक्रमात, पण माझ्या बोटाक लागला. गालबोट काही लागला नाही, पण माझ्या बोटाक लागला. आणि म्हणजे रात्री सांस्कृतिक कार्यक्रम पण लय भारी झालो. त्याची एक झलक आता मी टाकतोय, ती तुम्ही नक्की बघा. आणि ह्या व्हिडिओचं एंड करता. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवरती असाच ठेवा. भेटू आता मुंबई का नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. yeva kokan aaploch asa.
पांडुरंगाची भक्ती थोर, धन्य धन्य तो गोरा कुंभार, त्याने केला मातीचा संसार. बाळ पाहते बाळ बुडविले मातीमध्ये. माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी, माझी शेती ही पंढरी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा.
लाजली कृष्णाला राधा लाज कृष्णान केला गोपाल काला काल ऐन.
त्रिशूल खड्ग घेऊनी विनाशण्या असुर ये. आई अंबे जगदंबे मला भय दे, मला विजय दे.